मी सध्या कागल इथल्या प्रभाग क्रमांक पाच मध्ये संत रोहिदास मतदान केंद्र जे आहे या मतदान केंद्राची म्हणजे या शाळेची ही भिंत आहे आणि या भिंतीच्या इथं साधारण पंधरा ते वीस लिंबू या ठिकाणी टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अ, खरं तर, अ, या मतदान क-, अ, कागलमध्ये अनेक वेळा भानामती करणे, लिंबू ओवाळून टाकणे असे अनेक प्रकार घडत असतात आणि मतदान केंद्राच्या भिंतीला लागूनच जवळजवळ पंधरा ते वीस लिंबू या ठिकाणी कापून त्यामध्ये, अ, हळद, कुंकू आणि टाचण्या, अ, खवण्यात आलेल्या आहेत. अ, यापूर्वी सुद्धा अनेकांनी असं सांगितलं होतं की इथं भानामती करणे, लोकांची दिशाभूल करणे असे अनेक प्रकार घडत असतात. त्याचंच एक उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळेल. कागल इथल्या रोहिदास संत रोहिदास मतदार केंद्राच्या बाहेर हे लिंबू प-, फेकलेले आपल्याला दिसत आहेत. एका कोपऱ्याला साधारण पंधरा ते वीस लिंबू अशा पद्धतीने कापून या ठिकाणी फेकण्यात आलेले आहेत. हा संपूर्ण जर, अ, के-, केंद्राचा परिसर बघितला तर या परिसरात हे लिंबू, अ, टाकल्याचं निदर्शनास येत आहे. त्यामुळं खरंच या निवडणुकीमध्ये वेगवेगळे जे प्रकार केले जातात, मतदारांना दिशाभूल करणे, घाबरवणे असे अनेक प्रकार सकाळपासून खरं तर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यातला एक अंधश्रद्धा, अ, पसरवणारा हा प्रकार आहे आणि थेट आता जिथं मतदान करतात त्याच मतदान केंद्राच्या बाहेर अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात हे लिंबू कापून टाकल्याचा प्रकार आपल्या निदर्शनास आलेला आहे.